लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत हरदोली येथील एक कळंबे कुटुंबातील सदस्य आहे आणि समर्थ लहानुजी बाबांचे जे मोजके सेवक होते त्यापैकी एक रामदासजी कळंबे, गुलाबरावजी चहाकार, सुधाकरराव लांजेवार, तर निश्चिम सेवा केलेले रामदासजी कळंबे यांच्या मोठ्या कन्या आपल्यासोबत आहेत, ज्येष्ठ कन्या. तर त्यांच्या धर्मपत्नी सुद्धा आहेत, परंतु त्या बोलण्याच्या मनस्थितीत नाही, त्यांची प्रकृती खालावलेली आहे.
ते खावाच तर लागते.
तर त्यांच्या कन्या आपल्याला माहिती सांगणार आहे. आजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा, पहिले माहेरचं सांगा आणि नंतरचं आता सासरचं सांगा.
लता
हो,
प्रकाशराव गायकवाड.
नाही बाबा, माया
आणि मग हो माहेरचं.
माहेरचं का? लता रामदासजी कळंबे.
अच्छा, तुम्ही मोठ्या कन्या आहेत त्यांच्या, आणि त्याच्यानंतर दोन भाऊ आहे तुम्हाला,
हो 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 मोठे. नाही, आमच्या मापाटची बहीण आहे अमरावतीला.
असं काय?
हो.
म्हणजे किती बहीण भावंड आहे तुम्ही?
तिघी बहिणी आहे.
आम्ही सात जणं, सात जणं, चार भाऊ आणि तीन बहिणी.
सात जण, असं काय? अच्छा, तर तुम्ही प्रत्यक्ष लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे.
हो.
तुमच्या जीवन प्रवासामध्ये घडलेले समर्थ लहानुजी बाबांचे प्रसंग सांगा तुम्हाला आठवणारे. तुम्हाला कसा लळा लागला बाबा आजीच्या दर्शनाचा? आता तुमचे वडीलच सेवा सेवेमध्ये होते, त्याच्यामुळे तुम्ही जायचे.
हो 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 जाऊ ना.
तर सांगा, तुम्ही माहिती सांगा.
माहिती काय सांगतो.
माहिती म्हणजे असं बा आंघोळ करायला जाय
तुम्हाला प्रसंग आठवते बाबाजी कसे होते बा?
आ हो हो
बाबा, आंघोळ करायला जाय बा बाबा आंघोळ करून दे.
तुमचे वडील कोणती सेवा करे बा तिथे?
बाबा हो हो बाबाजीची आंघोळ करून दे.
हा,
तिथंच राहायस, वीस वर्ष राहिले बाबा तिथं.
हो काय?
त्यांची सेवा केली बाबाजीची.
असं असं
ओल्या पडदणीनं पाणी आणे म्हणा.
हो बाबानं ओल्या पडदणीनं.
असं काय?
आंघोळ करून दे.
हो
मग ते सरप निघाला होता नाग, मग लाईन रामदास रामदास करीते बाबाजी.
हो,
हो, मग सोडून दे बा, मग सोडून दिला तर उपायला मग तो सरप हाती धरला होता.
असं बाबाजीने हाती धरायला लावला होता ते.
हो हो बाबाले.
अच्छा, मग सोडून दिला, घाबरले नाही?
सोडून दिला. नाही.
असं काय? बाबाजीने सांगितलं म्हणजे उचला लागते तर उचलाच लागते बा, असं काय?
ते हो हो उचला, हो उचल हो.
बरं, तुम्ही तुम्हाला काय आठवते? तुम्ही दर्शनाला गेले असता तुम्हाला काय आठवते अजून?
आम्हाला आता गा त्याचं स हे आहे ना बाबाजीचं, कोणतं काही झालं आम्ही बाबाजीचंच नाव घेतो.
हो हो, नाही, जेव्हा तुम्ही जात होत्या म्हणजे किती मोठ्या होत्या बा तुम्ही जात होत्या?
कोणते विघ्न गिघ्न आले तर. हो हो. त्यात आम्ही फ्रॉक घालो, लहान लहान असन.
लहान लहान होत्या.
हो त्यात.
आता काय वय आहे?
आता मला पासष्ट वय आहे.
पासष्ट वर्ष वय आहे.
हो.
तुम्हाला तेवढं काही कळ कळत नव्हतं, फक्त एवढं पाहत होत्या की आपले वडील बाबा आजीची सेवा करते
नाही नाही, आम्ही लहान लहानच होतो ना. हो हो हो. आम्ही एका खोलीत राही कोडूच्या घरी छापती पाहिले ते बाबाजी.
असं काय?
आम्ही लहान लहानच होतो.
हो,
हं.
बरोबर. तर तुम्ही त्यांचे जावई आहात आहे की नाही? नाव सांगा तुमचं.
हो. प्रकाशराव चंपतराव गायकवाड.
तर रामदासजी काकाजी जे आहेत कळंबे दाजी, यांनी निश्चिम सेवा केली बाबाजीची.
हो. वीस वर्षे
प्रख्यात आहे लहानुजी लीलामृतमध्ये त्यांचा संपूर्ण उल्लेख आहे.
उल्लेख आहे.
ते सापाला विषधराला धरायला लावला हा सुद्धा
हो हो हो.
हं, हं, हं.
उल्लेख आहे त्याच्यामध्ये. तर त्यांची जेव्हा तब्येत खालावली तो प्रसंग सांगा थोडासा.
तेव्हा ते टाकरखेडला भाषण देऊन राहिले होते.
बर.
कार्यक्रम चालू होता.
हम्म.
कार्यक्रम चालू असताना त्यांना ते पॅरेलिस मारला,
बर.
अटॅक आला.
अटॅक आला.
हो बर.
आणि त्यातून मग आम्ही आर्वीला आणलो दवाखान्यात.
हो हो
सर्वांनी सांगितलं की तुम्ही आता अमरावतीला घेऊन जा.
हो हो.
अमरावतीला नेलं. अमरावतीला तिथं बारा दिवस राहिले आणि तेराव्या दिवशी गेले.
बर. हो, तिथे बाबाजीचा काय दृष्टांत घडला?
बाबाजी त्या दिवशी तिथे मी त्या दिवशी मी तिथं नव्हतो.
भाषण देतात ते.
बर.
माझे साळभाऊ होते दोन नंबरचे, तर ते बाबाजीकडे वर चालले होते बघायला पेशंटला.
बर. हम्म.
तर ते एक झोळी घेऊन एक आले होते म्हणजे महाराज म्हणून.
असं काय?
तर त्यांचे हातपाय दाबले.
असं काय?
कुठे दुखते, कुठे दुखते, कुठे दुखते, काय झालं, काय झालं असे करत करत त्यांना म्हटलं म्हणते. मी तर पाहिलं नाही डोळ्याने.
हो. रामदास काकाजीला असं का?
हो, तर कुठं दुखते, कुठं दुखते असे म्हटलं म्हटलं म्हणते.
हो.
माझे साडभाऊ सांगत होते दोन नंबरचे.
बर बर.
आणि असे काडी घेऊन झोली झोळी घेऊन असे परतले. त्यांच्याच मागे माझे साडभाऊ पायऱ्या चढत चढत उतरत उतरत आले.
हो.
तर ते म्हणत होते की बाकी याला आवाज द्यावा बा.
हो.
एवढ्या उशात ते गुप्त झाले, नाही दिसलेच नाही
गुप्त झाले म्हणजे नाहीसे झाले, दिसलेच नाही. म्हणजे बाबाजीच्या रूपामध्ये प्रत्यक्ष तो व्यक्ती तिथे हजर होते, प्रत्यक्ष बाबाजीच हजर होते असं म्हणायला काय हरकत.
बाबाजीच्या. आणि बाबाजीने जसे ते खाली उतरले, त्यांच्या मा पाठीमागे माझे साडभाऊ आले, इकडे त्यांनी ध सोडून दिला, तेव्हा सोडला.
हो. देव सोडला. हा एक प्रसंग तुम्हाला आठवतो.
हो, हे आठवतो मला.
तर आज बघा मी आजीची, आजीचं नाव बिंदाबाई ना?
इटाबाई,
इटाबाई.
इठाबाई, इठाबाई, इंदुबाई इठाबाई, इंदुबाई रामदासजी कळंबे यांचीच मुलाखत घेण्याकरता म्हणून आलो होतो मी आज
इंदुबाई, हो इंदुबाई आहे, इटाबाई आहे. हो, कळंबे. हो
तिथं त्याचं हे आहे ना फोटो खोली.
इथे. त्यांच्या अनिलजी जे आहेत कळंबे, त्यांचे चिरंजीव, यांची आपली या आधी मुलाखत झाली आहे.
हो, इंद
यांचे भाऊ, हो, मुलाखत झाली आहे साईनगरला आपली.
हो का, तीन नंबरचा. हो, अच्छा.
पण आज आजीची मुलाखत घेण्याच्या उद्देशानं आलो होतो, परंतु त्या बोलू शकत नाही, बोलण्याच्या मनस्थितीत नाही.
त्यांनी ते त्यात आम्हाला खूप सांगत होते हा, काय
जेवढ्या वर
हो बरं.
काय प्रकरण घडले, काय काय नाही, काय काय वार झाले.
वार्धक्यामुळं
त्याचं नाव आहे ना त्याच्यात,
नाव आहे ना त्यांचं
हो वार्धक्यामुळं त्या त्या बोलू शकत नाही आता.
नाव आहे ना.
नाही नाही नाही.
नव्वद वर्ष म्हणजे भरपूर वय आहे.
हो, आम्ही भेटीसाठी चालू आज.
अच्छा.
आज जेवढे पुरी येऊन राहिले त्या तिन्ही त्याचे सासूचे एक भरती आहे.
आज योगायोगानं काय झालं की त्यांच्या ज्येष्ठ कन्या मिळाल्या आपल्याला, भेटल्या, भेट झाली, तुम्ही भेटायला आले त्यांच्या
आणि
मी मोठेच जावई सगळ्यात.
प्रकृती पाहण्यासाठी.
हो.
तर आज जे काही थोडक्यात का होईना बाबाजीचे अनुभव सांगितले. रामदासजींना तर फारच सेवा केलेली आहे बाबाजीची.
त्यांनी खूप प्रयत्न केले, बाबाजीची आंघोळ करून बाबाजीची लूट केली,
टोपलंभर फुलं तोडे आणि
हो,
फुलतोडे, बाबाजीची बाबाजीची लूट केली,
टोपलंभर फुलं घेऊन टाकर खेळले जाय तिथं.
बरोबर.
त्यांना सगळंच केलं म्हणते.
सगळंच केलं.
हो हो, ते लूट ते तेव्हापासून सुरू झाली बाबाजी असतानापासून, तर अद्यापही सुरूच आहे.
अजून आणि त्यापासून त्यांनीच केली सगळं, कपडे आणा, हे करा, बाबाजी लूट करा, त्यांनीच सुरुवात केली.
तीळ संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी. हो, दुसऱ्या दिवशी अजूनही बाबाजीची लूट होते ना
हो.
हम्म.
आणि माझ्या सासूबाई आणि माझ्या
ला टाकरखेडला.
टाकर खेळले, काला होते,
सासूबाई
हो.
काला होते.
म्हणजे लग्न झालं होतं माझ्या सासूबाईचं.
हम्म. बर.
माझ्या सासूबाई उंबरखेडला राहत होत्या म्हणते, मूलबाळ काहीच नव्हतं, ही नव्हती.
हो, तिथं. बर.
तर त्याच्यानंतर आमची सासूबाई गेल्या होत्या म्हणते, त्या गेल्या होत्या म्हणते.
अच्छा. हो. असं काय.
तर त्यांना तिकडून माणूस आला सांगासाठी, तर बाबाजीचे हे जेवण करून राहिले होते म्हणते.
हां. असं.
जेवण करताना नंतर मग आसन टाकून द्या.
हो.
बाबाजीले म्हणे म्हणते का बा मला भेट घ्यासाठी एक जण आला बा निरोप घेऊन, थांब म्हणे म्हणते.
हो. हो.
मग बाबाजीचं आंघोळ जेवण घेऊन केलं, बाबाजीला झोपून दिलं.
हो.
बाबाजीला म्हणे म्हणते तू आता जेवण करून घे. बाबाजी म्हणे म्हणते थांबा म्हटलं महाराज, मी पहिले मला निरोप निरोप घेऊन आला कोण आहे तर काय सांगतो.
हम्म. हम्म.
तर बा तर बाहेर निरोप ऐकायला गेले तर म्हणे म्हणते बा वहिनी गेल्या, म्हणजे ह्या गेल्या होत्या.
असं काय. हो.
तर वहिनी वहिनी गेल्या. बाबाजी म्हणे म्हणते काय रे तू बोलून राहिला रामदासी, तू काय सांगून राहिला, ते तर दा खाटेवर बसली आहे सासूबाईच्या, दातकळ काढून राहिली.
हम्म. हो. हा. असं काय.
हो, असं म्हटलं म्हणते.
हो.
नंतर ब आमचे सासरे उंबरखेडला गेले.
हो.
उंबरखेडला गेल्यावर लोक जमले होते.
हो.
जसा यांनी पाय टाकल्याबरोबर त्या उठून बसल्या.
कुटुंब हा एक मोठा साक्षात्कार घडला यांच्या जीवनात.
हो हो, यांच्या जीवनाचा, माझ्या सासूबाईच्या.
बरोबर.
त्यांच्यानंतर सात सात मुलं बाळ झाले.
बरोबर. तर आज तुम्ही जो प्रसंग सांगितला याकरता तुमचा मी फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
राज की जय.